राज्यभर सध्या मराठी, मराठी शिक्षण, मराठी शाळा याबाबत राजकीय रणकंदन सुरू आहे. एकीकडे राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू असताना ग्रामीण भागातील मराठी शाळांची स्थिती मात्र गंभीर बनत चालली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातल्या व्याहाड खुर्द या मोठ्या गावाशेजारी असलेल्या सोनापूर या खेड्यात जिल्हा परिषदेची 76 वर्ष जुनी शाळा शासकीय अनास्थेचा बळी ठरली आहे. 3 मे 2025 रोजी या भागात आलेल्या मोठ्या वादळानं शाळेवरचं छप्पर उडालं. शाळा समिती आणि मुख्याध्यापकांनी याबाबत चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला तातडीनं दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवला. मात्र प्रत्यक्ष शाळा सुरू होण्यापूर्वी 1.5 महिना शिल्लक असताना कुठलीही दुरुस्ती करण्यात आली नाही. या शाळेत एकूण 143 विद्यार्थी असलेल्या या शाळेतील पहिली आणि दुसरीचे वर्ग, 2 वर्ग चक्क खुल्या रंगमंचात भरतायत. अन्य वर्ग एकाच खोलीत भरतायत. राज्यभर पावसाचे पुढचे 4 महिने थैमान असणारे अशा स्थितीत गळणारं छप्पर, भिंतींना ओलावा, सरपटणाऱ्या जीवांचा धोका आणि विजेचा धक्का बसण्याची सतत भीती, त्यामुळे विद्यार्थी दहशतीत शिक्षण घेत आहेत.
जे मुलं 1 ते 7 वर्ग आहेत, मुलं शिकत आहेत आणि ते 2 वर्ग जो आहेत 1 ते 2 ते रंगमंचकामध्ये बसवण्यात आलेले आहे. ते मुलं उघड्यावर शिक्षण घेत असल्यामुळे, आर्थिक अडचण होत असल्यामुळे आम्हाला फार फार दुःख होत आहे. आज शाळा असून उघड्यावर शिक्षण घेणे हे योग्य वाटत नाही आहे.
आमची मुलं आज रंगमंचावर या छप्पर उडालेल्या शाळेमुळे आज रंगमंचावर शिक्षण घेत आहेत. तर जो वरचे कर्मचाऱ्यांनी नाही आपल्या या शाळेसाठी लवकरात लवकर माहिती वर्ग बांधून देण्याची काळजी करावी आणि लवकरात लवकर आपल्या या बांधकामाला सुरुवात करावी.
शाळा सुरू झाल्यानंतर एक जो वर्ग तिथे बसत होता तो रंगमंचावरती बसतो आणि एका वर्गामध्ये जिथे चौथा वर्ग भरत होता त्या ठिकाणी 3-3 वर्ग भरतात. ही परिस्थिती आता आलेली आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या शाळेसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी योग्य न्याय द्यावा अशी आमची मागणी.
आता या बुलेटिनमध्ये बघूया.